नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विभागीय आयुक्ताच्या अखत्यारीतील तीन सुट्ट्या झाल्या जाहीर. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. प्रभारी विभागीय आयुक्त डॉक्टर माधवी खोडे चौरे यांनी नागपूर जिल्ह्यासाठी स्थानिक सार्वजनिक सुट्ट्याच्या सुधारित आदेश पारित केलेला असून त्यानुसार अक्षय तृतीया, लक्ष्मीपूजन आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहे. या आदेशानुसार बुधवारी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया तर सोमवार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तर मंगळवार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिनाची सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र हा आदेश नागपूर जिल्ह्यातील दिवाणी व फौजदारी न्यायालय आणि अधिकोष बँक यांना लागू होणार नाही, असे आदेशात नमूद करण्यात आलेले आहे. या सार्वजनिक सुट्ट्याची नोंद घेण्याचे आवाहन विभागीय आयुक्तालय प्रशासनाने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे कळविण्यात आलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.